वाळवंटी देश संयुक्त अरब अमिरातमध्ये मंगळवारी विक्रमी पावसाची नोंद झाली. त्यामुळे बहुतांश भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. वाहने पाण्याखाली बुडाल्याने लोकांना मोठा फटका बसला. दुबई विमानतळावर अतिवृष्टी पुरामुळे उड्डाणांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. सोमवारी रात्री उशिरा पाऊस सुरू झाला. मुसळधार पावसामुळे दुबईतील रस्त्यांवर पूर आल्याची परिस्थिती होती. अनेक गाड्या पाण्यामध्ये तरंगत होत्या. यानंतर मंगळवारी स्थानिक वेळेनुसार सकाळी 9च्या सुमारास जोरदार वादळ आले. या सोबतीला मुसळधार पाऊस आणि गारपीट सुरू झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. एका जोडप्याने सांगितले की विमानतळावरील परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तुम्हाला टॅक्सी मिळू शकत नाही. अनेक लोक मेट्रो स्टेशनवर झोपले आहेत, तर अनेक लोक विमानतळावरच झोपले आहेत. मंगळवारचा पाऊस ही एक ऐतिहासिक हवामान घटना होती. इतका पाऊस 1949 मध्ये डेटा संकलन सुरू झाल्यापासून सर्वाधिक नोंदवला गेला आहे. बहारीन, ओमान, कतार आणि सौदीतही पाऊस झाला, मात्र सर्वाधिक पाऊस हा UAE मध्ये झाला. कृत्रिम पाऊस पाडण्याच्या प्रयत्नात सरकारने छोटी विमाने तैनात केली होती. त्यामुळे क्लाउड सीडिंग झाल्याने मुसळधार पाऊस पडल्याचे सांगण्यात आले. शास्त्रज्ञांनी सांगितले की पावसापूर्वी 6 किंवा 7 क्लाउड सीडिंग उड्डाणे घेण्यात आली होती. यामुळेच मुसळधार पाऊस पडल्याची शक्यता आहे. UAE मध्ये कमी होत जाणारे भूजल भरून काढण्यासाठी क्लाउड सीडिंगचा वापर करण्यात येतो. पाकिस्तानमध्ये वीज पडून आणि मुसळधार पावसामुळे 14 जणांचा मृत्यू झाला. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या अत्यंत खराब हवामानामुळे किमान 63 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. हवामान खात्याचे अधिकारी झहीर अहमद बाबर यांनी सांगितले की हवामान बदलामुळे पाकमध्ये एप्रिलमध्येही मुसळधार पाऊस पडत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.